पाऊस कमी पाऊस कमी अशी जूनमध्ये सुरुवात झाली. मेमध्ये थोडाफार पाऊस पडला होता आणि त्याच्यानंतर खूप मोठा गॅप पडला आणि आता हा जुलै संपत आला आहे आणि ह्या पावसाचं रूप पहा, पुढं तुम्हाला पाहायलाच मिळेल. नमस्कार, मोकाट कृषी विद्यापीठामध्ये आपलं पुन्हा स्वागत. हे आजचं जे काही रूप आहे ते कुठंही एडिट न करता काही न करता हे आपल्यासमोर ठेवतोय. मोकाट कृषी विद्यापीठाच्या आंबा प्रयोग जो देशी आंब्याच्या जे काही 48 जाती आहेत त्या ह्याच्यामध्ये आज आपण आहोत. हा लोणच्याचा म्हणजे पाऊस उशीर आहे हे कसं सांगते, तर लोणच्याचा आंबासुद्धा तुम्हाला इथं उभा दिसेल. तुम्हाला काही आंबे तुम्हाला इथं दिसतील, पाखरांनी खाल्लेले आहेत आणि अजूनही झाडावर आंबे उभा आहेत. तर आपण पाहूया मोकाट कृषी विद्यापीठाची विहीर किती भरली आहे काठोकाठ. अचानक जो पाऊस पडला, मोटरसुद्धा पाण्यात बुडती, म्हणून अशी ती आम्ही त्याला सपोर्ट देऊन खाली विटा लावून त्याला उंच केली ही विहीर. आणि सुगरणीनं खूप वेगात घरटी करायला सुरुवात केली होती आणि त्यांनी घरटी करायचं पूर्णपणे थांबवलं, कारण पाऊस आणि पावसाचा अवतार जर पाहिला तर ते त्यांना काम चालू ठेवणं घरट्यांचं शक्य नव्हतं. ह्या गुऱ्हाळाच्या कट्ट्यावर जी काही वेलवर्गीय ह्या चुईट्यांचं जे बुचाड आहे त्याच्यावर आपण लावतो वेल, अतिशय सुंदर वेल हे चढलेले आहेत. हे वेल कधी लावले होते?
हे वेल अक्षय तृतीयाच्या वेळेला लावले. आता त्याला असं सुंदर अशा कळ्या पण आलेल्या दिसत आहेत. हा भोपळ्याचा वेल आहे, हा भोपळ्याचा वेल आहे, त्याला अशा कळ्या दिसत आहेत.
बगलफुटी आणि बगलफुटीमध्ये कळ्या दिसत आहेत. तिकडं ऊस आहे, तो मध्ये जो चुईट्या हादग्याला फुलं आलीत भरपूर, चिंच. हे आमचं जेवायचं, बसायचं, उठायचं हे मचान आहे छोटंसं. हे गुऱ्हाळ पूर्णपणे असं पावसाळ्यात आपण झाकून टाकतो.
हा कट्टा सगळा छोट्या छोट्या ह्या टायरच्या सहकार्याने केलेल्या ह्या पायऱ्या. तर आता नेमका पाण्याचा धोधवा किती चालू आहे बांबूच्या ह्याच्यामध्ये ते प्रत्यक्ष आपण पाहाल. मॅडम चला पुढं तुम्ही. इथं आपण जेवायला बसतो. हे मचान छोटंसं.
पाणी.
हे आंब्याला अशी भर घातली होती. हे मध्ये सगळे हळद वगैरे उभी आहे. हे सगळे देशी आळू आहे सगळी. मध्ये मोठे मोठे ढीग केले होते. हे पूर्ण पाण्याने भरले. एका बाजूने पाण्याचा लोट येतो आणि काही कापून घ्या ना. हे इकडं वडाचं झाड आहे, मोठं झालंय. हा अर्जुन. आणि हा जो काही बांबूचा नैसर्गिक पूर्ण हॉल तयार केला आहे त्याच्यामध्ये किती पाणी आहे हे प्रत्यक्ष तुम्हाला पाहताय. अशा अवस्थेत सुद्धा चिमण्या, पक्षी, पोपट तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांची सुद्धा जगण्याची धडपड चालू आहे. चिमण्यांचे आवाज येत आहेत. हे पाणी असं चाललंय बघा रानातून. ह्या पाण्याबरोबर नदीतले मासे, खेकडे, शेतातनं हे पाणी असं चाललंय. हिथं हिथं इतकं पाणी आहे, सततच वाहतंय. हा इकडं देशी आंब्याचा, इंदिराचा आंबा, पाणी साठले. मोहाला नवीन फूट आली, परंतु आळ्यांनी म्हणा किड्यांनी ती बऱ्यापैकी खाल्ली. लिंबाचा सडा पडलाय. पाऊस कमी होता. ही अशी सगळी लिंब खाली पडलीत बघा. काढताय तुम्ही? ऊससुद्धा वाऱ्यानं ऊस पडलाय, लागणीचा ऊस. हे देशी केळ आहेत. आता पाण्यानं काय होतंय बघूया. जास्त पाणी झालं तर ते खराब होऊन जाणार. हा कावजी पाटील मस्त डोलतोय. ऊसातल्या मिरच्यासुद्धा खराब झाल्यात.
जागोजागी असं बांध फोडून ह्या शेतातून त्या शेतात, त्या शेतातून त्या शेतात पाणी चालू आहे. तर असा हा 2024चा हा पाऊस. मोकाट कृषी विद्यापीठानं ही जी काही पावसाळ्यातली फिल्म केली आहे त्याचं स्वरूप तुम्हाला दाखवले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? धन्यवाद.